सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे 226 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मग आता मंजू खूप हसत होती. ती त्याला रोमॅन्स करू देतच नव्हती आणि तिच्या हसण्यामुळे त्याचा मूड जात होता. मग त्यानं तिला खूप म्हणजे खूपच दाबून धरली होती आणि म्हणाला, मंजू खूप त्रास देईन बरं का, शांत बस. आता ती त्याला डॅशिंग लुक देत पुन्हा म्हणाली, काय करायचं ते करा, मी नाही घाबरत. आणि आता त्यानं चिडून तिचे हात पाय एकत्र आणून पूर्ण चेंडू केला आणि तिच्यावर आला आणि तिच्या तोंडामध्ये तोंड घातलं आणि पुन्हा एकाच ठिकाणी ओठाला हार्ड किस करायला लागला. आणि इतका किस करायला लागला की बापरे, मंजूचे ओठ हळहळ करायला लागले. ती सतत त्याला बाजूला काढायची, पण त्याची तिच्या ओठांवरची पकड इतकी घट्ट होती की दात रुतायचे आणि तोंड बाजूला काढताना सुद्धा ओठांना खरडून जायचे. तरीही तिला दुखायचं आणि दुसऱ्या हाताने तिचे उभार कुस्करणं सुरू होतं आणि त्याची वाढलेली नखं तिच्या मांसल उभारामध्ये रुतत होती आणि ओरबडत होतं. तिला दुखायचं, पण त्याच्यापासून दूरसुद्धा जाऊ वाटत नव्हतं. कसली त्याची प्रेमाची खुमारी तिच्यावर चढली होती काय माहीत, आणि ती शब्दात न वर्णन करता येण्यासारखी होती. आणि आज मंजूचं काही खरं नव्हतं. तिनं या झोपलेल्या वाघाला खूप दिवसानंतर डिवचलं होतं. आणि मग काही वेळाने तिने तोंड बाजूला काढलं आणि त्यानं पुन्हा तोंडात तोंड घातलं आणि म्हणाला, आज मला रेकॉर्ड करायचं आहे. मागच्या वेळी 20 मिनिटांचं होतं, आता 40 मिनिटांचं. तशी मंजू हबकली आणि घाबरली, कारण आता तिचा श्वास गुदमरेपर्यंत किस होणार होता. आणि त्यानं तिच्या मानेवर नरडीचा घोट घेताना करतात तसे किस घेतले आणि तिच्या मानेवर दात रुतवले आणि खरंच खूप खूप त्रास दिला विजयनं तिला. मग तिला स्वतःकडे वळवताना, पाठीमागून क्रश करताना कसलीच तिच्यावर दयामाया दाखवत नव्हता. आणि ती म्हणाली, बास ना आता जानू, मला खूप दुखतं. आणि तो म्हणाला, मंजू आज खूप किस टेस्टी लागतोय, तोंडातून तोंड काढूच वाटत नाही. असं म्हणून पुन्हा पुन्हा तिच्या ओठांचा ताबा घ्यायचा आणि त्यातला मधुरस प्यायला लागायचा. आणि आता त्यानं तब्बल 1.5 ते 1.75 तास त्याचा खेळ सुरू ठेवला. रात्रीचे 1:45 वाजले आणि तो तिला सोडायचं नाव घेईना. तिला सकाळी उठून लवकर जायचं होतं. याला काय, नुसता रुबाबात डुलत येणार, साहेब होता ना आता तो तिचा. पण मंजू तिच्या कामात चुकत नव्हती. उद्या कोणी म्हणायला नको नवरा प्रिन्सिपल आहे म्हणून.
बायको त्याचा फायदा घेते आणि उशिरा स्कूलमध्ये येते, एक्स्ट्राचे क्लासेस बुडवते. सकाळ संध्याकाळ त्यांच्या कॉलेजमध्ये, शाळेमध्ये हे एक्स्ट्राचे क्लासेस सुरू केले होते मुलांसाठी, मुलांची संख्या वाढावी म्हणून. आणि ते आठवड्यातून 3-4 दिवस तरी असायचे. आणि आता मंजू त्याच्याकडे होती तर तो तिला चुकारपणा करू देत नव्हताच तिच्या कामात. पण दुसऱ्या शाळेत होती तरी तिला बजावून सांगायचा, मंजू तुझं ते मोबाईलचं काम दूर ठेव आणि पहिली वेळेवर स्कूलमध्ये जा, आपली पहिली भाकरी ती आहे, असं म्हणायचा. मंजूलासुद्धा ते पटायचं. तिची जरा जास्तच ओढाताण होत होती पण. आणि या माणसानं शेवटी तिला धक्के द्यायला सुरुवात झाली. आणि मंजूसुद्धा ते सगळं सोसत होती. आणि शेवटी त्याचं काम झालं आणि अक्षरशः इतक्या थंडीतही खूप दिवसातून तो अख्खा घामाने थबथबलेला होता. आणि काय तो अभिमान स्वतःवर. तिचा हात घ्यायचा, डोक्यातून केसातून फिरवायचा, गळ्यावर फिरवायचा आणि म्हणायचा, किती घामाच्या धारा लागल्या आज, किती काम केलं मी. तीही लाजायची, कारण ते काम तिच्यावरच झालं होतं. आणि तिला मात्र घामसुद्धा आला नव्हता आणि गरमसुद्धा झाली नव्हती. कसं गरम व्हायचं, यानं हळूवार थोडीच हात लावला होता. त्यानं तर आज पक्की तिची शिकार केली होती. आणि बिचारी मंजू जखमी होऊन पडली होती. ओठ सुजला होता चक्क आणि दोन्ही बाजूला गळ्यावर दाताचे निशाण रुतून काळं निळं झालं होतं. आणि तो शेवटी बाथरूममध्ये गेला, स्वच्छ झाला त्याच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे. मंजू मात्र तिथेच पडून राहिली होती. तिला उठण्याचं सुद्धा त्राण नव्हतं आणि तिचं अख्खं शरीर थरथर कापत होतं. त्यानं खूपच झंझावाती प्रणय करून तिला आतून बाहेरून हलवून टाकली होती. आणि तिनं त्याला पाणीच मागितलं. <laughs> तो हसायला लागला, कारण खूप दिवसातून पाणी पाजलं होतं त्यानं तिला. आणि म्हणाला कसा, मंजू खूप जास्त झालं का गं, चक्क तू पाणी मागितलंस. <laughs> तरी माझी बायको रानटी आहे, अगदी गावरान तडका आहे म्हणून बरं. दुसरी एखादी असती तर मेलीच असती. तुला ना सगळं सोसतं बघ माझं, म्हणून बरं. पण आधी नाही नाही का म्हणत होतीस गं? आणि मंजू म्हणाली, उद्या मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, मला केस धुवायचा कंटाळा आला, आता सकाळी सकाळी पुन्हा केस धुवावे लागतील आणि माझा उपवास आहे. आणि तो हसायला लागला. पुन्हा तिला मिठीत घेतली आणि झोपला. आणि तरी बाबाचा हात बंद नव्हता. किती रोमॅन्टिक असावं माणसानं बाई गं. आज मंजूसुद्धा वैतागली त्याच्या रोमॅन्टिक मूडला.
आणि हल्ली भांडून त्रास देत नव्हता बायकोला, तर असा त्रास द्यायचा. आज तो तिच्या पाठीमागून आला होता घरी आणि नेहमीप्रमाणे दरवाजाला कुलूप तसंच होतं. मंजूकडून ते तसंच राहायचं, चावी आणि कुलूप तिथंच असायचं. पण आता मंजू विसरून गेली, पण तो तिला ओरडला नाही, तर गुपचूप ते घेऊन आला आणि तिला म्हणाला, चावी कुठे ठेवू तुझ्या पर्समध्ये? आणि तिनं जीभ चावली आणि म्हणाली, सॉरी जानू, अहो लक्षातच राहत नाही माझं. पण तो काहीच नाही बोलला, बडबडही नाही केली. आधीचा विजय असता तर बाई ग किती बडबड केली असती माणसानं. घरात आल्या आल्या सुरुवात करायचा बडबडीला, आणि हा घरी येतोच कशाला असं तिला वाटायचं. आणि मग आता झोपायला 2 वाजले रात्रीचे आणि मंजूला एक घाणेरडी सवय, जितक्या उशिरा झोपायची तितक्या लवकर उठायची. जेमतेम 3च तासाची झोप घेतली आणि 5 वाजता उठून बसली. मग लक्षात आलं म्हणून पुन्हा केसांना तेल लावलं, थोडंसं मोबाईलवर बसली, एक्सरसाइज केली आणि केस धुतले आणि स्वच्छता वगैरे करून देवपूजा केली. आणि आता तिला लवकर जायचं होतं आणि तिची अपेक्षा होती की यानं तिला म्हणावं, चल मी सोडतो तुला गाडीवर. पण माणूस काही बोलेच ना, स्वतःचंच रुबाबात आवरत होता आणि म्हणून तिला वैताग आला होता. स्वतःकडे गाडी आहे तर सोडावं ना. आणि पुन्हा तिला टांगातोड करत जायचं होतं. एखादी रिक्षा करावी मोठेपणानं म्हटलं तरी या चेंगूटबाईचा धडा होत नव्हता. आलीच की जवळ शाळा, आलीच की जवळ शाळा असं म्हणून म्हणून ती पोहोचायची आणि 15 रुपये वाचवायची. तिच्यासोबत त्याला काही काम असेल तर जायचा तो, नाहीतर तिला एकटीला जायला लावायचा कधी कधी, तेही चालत. आणि आता मंजू हल्ली तिचं कॉलेज सुटलं की एकटी यायची, त्याची अपेक्षा करतच नव्हती, कारण त्याच्यावर जबाबदारी असायची आणि त्याला थांबावं लागायचं. साहेबांनी सगळ्यांच्या आधी पळून जमत नसतं ना. पण तरीही तो तिचा नूर आत्ता बघून म्हणाला, मंजू थांब, आपण दोघे पण जाऊ. सकाळी सकाळीच ती चिडली होती भयंकर. तिनं सगळं साहित्य घेतलं, त्याला न बोलता त्याच्या तोंडावर दरवाजा उघडला आणि निघूनच गेली. आणि तो नुसता तिच्याकडं बघत राहिला. आणि आता त्यानं बाथरूममध्ये बघितलं तर तिचे कपडे, मुलाचे कपडे तसेच पडले होते धुवायचे आणि तिच्यावर कामाचं प्रेशर असतं हे त्याला कळलं. आणि मग आज विजयरावाने चक्क मंजूची ब्रा धुतली, पॅन्टी धुतली, पोराची सुद्धा कपडे धुतली. आणि चालत असतानाच तिच्या लक्षात आलं की तिचे पाय दुखत आहेत, अंग ठणकत आहे. आणि हा सगळा प्रताप होता रात्रीचा. फक्त 3 तासाची झोप झाली होती आणि डोळे जड आले होते आणि ओठ आणि मानेवरचे निशाण तसेच होते. खूप खूप दुखत होतं आणि दिवसभर आता असंच काढावं लागणार होतं. ड्युटीवर जाऊन कोणी थोडीच झोपायला देणार होतं.
आणि आता त्याच्यावरचा राग प्रेमात बदलला आणि हसायला लागली रस्त्यानं जाता जाताच. आणि जेव्हा तो पाठीमागून आला तेव्हा तिच्यासाठी खूप सगळं फराळाचं घेऊन आला. आणि आता फक्त बायकोसाठी आणलं का सर, असं बायका चिडवायला लागल्या. आणि मग काय, सगळ्यांसाठीच उपवासाचं साहित्य घेऊन आला. आधीच त्याचा स्वभाव खूप दिलदार आणि त्यात मागतकरी हजार. बायकोनं इकडे 15 रुपयाची सुद्धा बचत करायची आणि यानं मात्र इकडे पैशाला चट्टा लावून घ्यायचा. आणि संध्याकाळी पुन्हा ती घरी आली. येता येता त्याच वाचलेल्या 15 रुपयाची अर्धा पावशेर मटकी घेतली मोड आलेली, मस्त रस्सा करण्यासाठी. आणि स्वीट घेऊन तो पाठीमागून आला आणि जेवताना डाळिंब सोललं आणि खाताना म्हणाला, रात्री डाळिंब खूप टेस्टी होतं आणि मऊ तर खूपच होतं. मी ना एक एक दाणा वेचून वेचून खाल्ला. तशी तिला अजून हसायला लागली. आणि छोटं पोरगं विचार करून म्हणालं, आता आम्ही काय समजायचं, तुम्ही काहीतरी बोलता मग ती हसते आणि मला काहीच कळत नाही. आणि विजय म्हणाला, डाळिंब सोलताना असा मधला भाग आधी काढायचा. मधला भाग म्हणतोय बरं का मी, असा मुद्दाम म्हणायचा तो. आणि मग असे दाणे अलगद वेगळे होतात आणि खाताना मज्जा येते. त्याचा चावटपणा बघून ती खूप हसायला लागली आणि हा माणूस कुठून कुठे विषय पळवतो हे तिला कळेना. एक नंबर चावट आणि विषय पळवापळवी करायला खूप माहीर. आणि मग पोरगं म्हणालं, बाबा इटलीतली सगळ्यात फेमस पदार्थ कोणता हो? आणि तो सकाळी उरलेल्या भाजीकडे बघून म्हणाला, हे काय कढईतली शिल्लक भाजी, आणि तुझी आईसुद्धा इटलीतलीच आहे बरं का. माझी बायको मी इटलीतनं आणली, ती इटालियन आहे, असा मुद्दाम तिला म्हणायचा. आणि तिनं हसायचंच बंद केलं. आणि विजय म्हणाला, मी आजही डाळिंब खाणार, सोलून ठेवशील का, मला सोलावं लागेल. आणि तिनं लाजून तोंड फिरवून घेतलं. आणि पुन्हा पोरगा म्हणाला, आई तुझं वय किती आहे गं? आणि विजय म्हणाला, 16. आणि हे वय फार धोक्याचं असतं. आणि मंजू म्हणाली, धोक्याचं आणि मोक्याचं काहीच कळलं नाही मला की मी कधी मोठी झाले आणि कधी 11वीतून 12वीतून पुढं शिकले. आम्हाला तर कष्टातून काही सुचतच नव्हतं. आणि म्हणतात ना, लग्न पाहावं करून आणि घर बघावं बांधून, तसं या घरामध्ये नाही म्हटलं तरी 10-11 लाख एक्स्ट्रा खर्च झाले होते. खाली 1 BHK आणि वरती हवेशीर 2 रूम मुलांसाठी आणि समोर टेरेस, असं आटोपशीर घर बांधलं होतं. किचन मात्र मंजूच्या मनासारखं केलं, अगदी मोठं डायनिंग टेबल आणि मंदिर तिथंच बसणार होतं. पण ते करताना सुद्धा या बाबानं अचानकच ड्राय एरिया बाहेर न काढता घरातच केला आणि म्हणाला, दुसरा दरवाजा किचनला करायचा नाही. आणि मंजूनं हातपाय आपटली, म्हणाली, मग मला तुमचं ते घरच नको, निदान किचन तरी माझ्या मनासारखं असू द्या.
का सगळं तुमच्याच मनानं? मला उन्हाला बसून निवांत धुनी भांडी करायची आहेत आणि मला बाहेर एक कट्टा बांधून हवा, नाहीतर फ्लॅटसारखं बंदिस्त घर मला नको. आणि अक्षरशः तिच्या हट्टापायी भिंत पाडावी लागली, दुसरा दरवाजा करावा लागला आणि एक्स्ट्राचे 1.5 लाख घालून तिला कट्टा करून दिला धुणं भांडी करायला. विजय तर म्हणाला, आणखीन 4 घरची आण आणि कर धुनी भांडी. आणि असंच थोडं तुझं थोडं माझं म्हणत म्हणत दोघांनी सुद्धा आपल्या आपल्या परीनं त्या घरामध्ये भर घातली आणि एक्स्ट्राचे असे 10-12 लाख गेले आणि अशा प्रकारे त्यांचं घरकुल सजलं होतं. आणि तो पुन्हा म्हणाला, मंजू आता गावाकडं घर बांधणं होत नाही, LIC आल्यावर ते पैसे आता इथे मर्ज झाले आणि गावाकडचं घर लांबणीवर गेलं. आणि आता आणखीन एक वारं व्हायला लागलं, जुनी पेन्शन योजना. आणि एकजुटीनं पेन्शनसाठी मोर्चा काढण्यात आला. विजय साहेब होता, त्याला मोर्चात सहभागी होता येणार नव्हतं, पण इतर लोकांना तो अडवू शकत नव्हता. विजयला सुद्धा पेन्शन नव्हती आणि मंजूला सुद्धा पेन्शन नव्हती, कारण ते उशिरा लागले होते. आता सगळे मोर्चात गेले ज्यांना पेन्शन नव्हती ते, पण मंजू मात्र आवर्जून म्हणाली, मला यायचं नाही, इथं मुलांचं नुकसान करायचं आणि तिकडं महिना महिना बोंबलत आंदोलन करायचं कशासाठी? तर भविष्यात मिळते का नाही मिळत, जगतोय का मरतो हे माहीत नसतानाही त्या पेन्शनसाठी झटायचं का? आपण दुसऱ्या क्षेत्रात असतो तर ठीक, आंदोलन करून काम बुडवलं असतं तरी हरकत नव्हती, पण आपण शिक्षण क्षेत्रात आहोत आणि मुलांचा एक एक तास नव्हे एक एक सेकंदसुद्धा महत्त्वाचा आहे. त्यांना आपण काहीतरी शिकवलं पाहिजे आणि आपण तिकडे जायचं मुलांना वाऱ्यावर सोडून आणि देशाच्या भावी पिढीचं नुकसान करायचं का? आता मंजूच्या भावाने तिला सांगितलं होतं मंत्रालयातून की अजिबात मोर्चामध्ये जाऊ नकोस, काहीही होणार नाही, या सरकारचं अजिबात इच्छा नाही पेन्शन देण्याची. मंजू विजय दोघांना पेन्शन नव्हती, पण पगार काही कमी होता का? दर महिन्याला यातलेच 20,000 रुपये बाजूला काढून ठेवले तर म्हातारपणाला उपयोगी येतीलच की. पण बाकीच्या लोकांची ना विचार करण्याची पद्धतच फार वेगळी होती. पैसाच पुरत नव्हता ना त्यांना, किती पण पैसा येऊ द्या तरी पण. आणि म्हणून म्हातारपणाची सोय करावी सरकारने आमची, अशी त्यांना वाटायचं, कारण आम्ही आयुष्यभर सरकारची नोकरी करतो आणि पण ती नोकरी फुकट करतात का हे त्यांना कळायला नको. आणि पुरुष मेला की त्याच्या बायकोला सुद्धा सरकारनं सांभाळावं अर्धी पेन्शन देऊन. आणि काय रे देवा, त्या शेतकऱ्याच्या बायकोला मिळते का अर्धी पेन्शन? आणि या पेन्शनवरच किती खर्च व्हायचा माहीत आहे का? म्हणून तर पेन्शन बंद केली होती. आणि पेन्शन मिळावी म्हणून मुलं आईबापाला मरूसुद्धा देत नव्हती, औषध गोळ्या देऊन जगवायची आणि त्यासाठी यांना पेन्शन हवी होती. लालची माणसं कुठली. एक बाई तर असंच म्हणाली, पेन्शन असेल तर म्हातारपणी मुलं किंमत देतात. अरे देवा, म्हणजे प्रेमापोटी यांना किंमत मिळतच नव्हती.
मग ज्यांना पेन्शन नाही ते मजूर, शेतकरी यांच्या मुलांनी त्यांचे आईबाप वाऱ्यावर सोडले होते का? तर अजिबात नाही. उलट तो शेतकरी कसाही करतो पण आईबापाला सांभाळतोच. प्रत्येक वेळी जवळ असतो तो त्यांच्या आईबापाच्या. आणि यांनी मात्र यांची मुलं अमेरिकेत पाठवली. ते त्यांच्या दहाव्याला सुद्धा येत नाहीत मेल्यावर. आणि म्हणे पेन्शन हवी. आणि जो पगार मिळतो त्याचं काय करायचं? आयुष्यभर पगार मिळतोच की महिन्याच्या महिन्याला. तर किती मोठ्या गरजा होत्या ना यांच्या. फ्लॅट घ्यायचे, प्लॉट घ्यायचे, सोनं घ्यायचं, जमीन जुमला करायचे, नातवंडांना प्रत्येक बर्थडेला सोन्याचा दागिना करायचा, महिन्याच्या महिन्याला सोन्याच्या बिशा लावायच्या. आणि इकडे एखाद्याला फुटका मणीसुद्धा मिळत नाही. त्याची काळजी नव्हती यांना. या लोकांच्या ना संवेदना मेल्या होत्या. यांच्याकडे इतरांचा विचार करणारं संवेदनशील मन अजिबात नव्हतं. फक्त स्वतःचा विचार करायचे. आणि एक बाई तर सरळ सरळ म्हणायची, अडाणी सुशिक्षित कुठली. मग ते शिकले नाहीत त्यांना कशाला पेन्शन? आम्ही रात्रभर अभ्यास केला आणि सर्व्हिसला लागलो. अडाणी असतो तर नसती सर्व्हिस मिळाली. मंजू म्हणाली, मग सर्व्हिस आहे तर पगार मिळतो ना, फुकट तर नाही सर्व्हिस करत. फुकट करायची असती तर म्हणाली असती मी शेती करते, सर्व्हिस नको. मग पेन्शनची कशाला अपेक्षा करता? सर्व्हिस संपल्यावर तुम्हाला पगार कशाला हवा? आणि आता त्या एडपटांना मंजू एकटी समजावून किती समजवणार? तिच्याकडे संवेदनशील मन होतं, ती सगळ्यांचा विचार करायची. आणि ज्याच्याकडे असं संवेदनशील मन असतं ना मंजूसारखं, तेच खरं बदल घडवून आणतात. आणि नेहमीप्रमाणेच मंजूचे विचार सगळ्यांपेक्षा हटके होते. आणि खरंच ती जिथून बदल होतो त्या पदावर बसण्याच्या हक्काची होती, कारण ती सगळ्यांचा विचार करणारी होती, फक्त एकटीचा नाही. आणि अशी महत्त्वाची पदं जेव्हा स्वार्थी लोकांच्या हातात असतात तेव्हा काहीही बदल होत नाही. जनता काहीतरी चांगलं घडेल म्हणून प्रतीक्षेत असते, पण हे लोक काहीच करत नाहीत आणि धाडसी निर्णय घेत नाहीत. नुसत्या खुर्चीला ओझं असतं. येतात, पगार घेतात, पेन्शन घेतात आणि जातात. पण काही काही प्रशासकीय अधिकारी खूप झटतात जनतेसाठी आणि अशा लोकांनी खरं तर तिथं असावं. आणि मंजूला वाटायचं इकडची पेन्शन बंद करावी आणि सरळ शेतकऱ्यांना, मजुरांना पेन्शन सुरू करावी म्हातारपणी. त्यांनाही गरजा असतात. आणि मंजू तिचं तर काही बोलूच नका. तिला तर प्रवाहाविरुद्ध चालायची आणि सगळ्यांच्या विरोधात जाऊन एकला चलो रे म्हणत आपल्या मतावर ठाम राहायची सवयच होती. आणि मंजू म्हणाली, मी मोर्चात येत नसते, सगळे जा, मी इथं मुलांजवळ थांबणार. किती पाप लागेल त्यांचं शैक्षणिक नुकसान करायचं आणि आपल्या पोटावर पोळी ओढायला जायचं. आपला पगार सुरू आहे ना? तर एकजण म्हणाले, अगो भविष्याची तजवीज नको का? म्हातारपणी काय करशील? आजारपण असतं, औषध असतं. मंजू म्हणाली, तुम्हीच एकटे म्हातारे होणार, ते शेतकरी मजूर म्हातारे होणार नाहीत का? आणि आपल्याला दुसरं कामच होणार नाही, ती बाई म्हणाली. मंजू म्हणाली, मग आहे तो पगार साठवायचा. त्या मजुराने त्या शेतकऱ्यांना कुठनं पेन्शन मागायची? मग त्यांनी मरायचं का म्हातारपणी औषध गोळ्याला पैसे नाहीत म्हणून?
मग आपल्याला एवढं पेन्शन प्रोटेक्शन कशासाठी? तर त्या उलट्या खोपडीची बाई म्हणाली, मग आधीच्या लोकांना कशी पेन्शन आहे आणि आपलीच का बंद केली? आता पेन्शन बंद केली तरी NPS नावाची दुसरी पेन्शन योजना आणली होती, पण यांना मात्र जुनी पेन्शन योजना हवी होती. आणि मंजू म्हणाले, अहो मुलांवर चांगले संस्कार करा, तीच आपली पेन्शन. कशाला म्हातारपणी हवे आपले पैसे? आपण खर्च केले मुलांवर, मुलांना म्हणायचं आम्हावर खर्च करा, चांगले संस्कार करा. आणि तुम्ही काय करता आता? पैशाच्या जागा घेता, अमेरिकेला मुलांना पाठवता, तुम्ही स्वतः टूरवर जाता, सगळं करणार स्वतःसाठी आणि वरून सगळं संपलं म्हणून इन्व्हेस्ट करून टाकणार आणि सिंगापूरला वगैरे फिरायला जाता. तेवढ्या पैशात एखाद्या गरिबाचं घर आयुष्यभरासाठी उभं राहतं. तुम्ही मात्र 8 दिवसात तेवढे पैसे संपवता. आणि रिटायरमेंटचं वय 58वरून 60वर करा म्हणून सगळे ओरडत होते. 50च्या पुढे माणूस जास्त काम करत नाही, नुसतं यायचं आणि खुर्चीत बसायचं आणि 1.5 ते 1.75 लाख पगार घ्यायचा. त्यापेक्षा मंजू म्हणाली, मी तर म्हणते 50 वर्षापर्यंतच काम करू द्या आणि रिटायरमेंट करून घ्या, म्हणजेच बाकीचे जे बेरोजगार आहेत तरुण त्यांना नोकऱ्या मिळतील आणि किती त्रास कमी होईल, युवकांच्या आत्महत्या कमी होतील. आणि असे विचार मांडलेल्या मंजूला सगळेजण ओरडायला लागले आणि म्हणाले, मग तू जातेस का तिथं असे बदल करायला? आणि मंजू मनात म्हणाली, जाईन, एक ना एक दिवस नक्की जाईन आणि बदल करून दाखवेल. आणि तिथे हे विचार ऐकले असते ना कोणीतरी तर लगेच तिला पदसुद्धा देऊन टाकलं असतं. जसे Dalvi pattern, Lakhina pattern, Munde pattern famous होत असतात ना, तसा एक दिवशी मंजू पॅटर्न म्हणून सुद्धा फेमस असेल. आणि मंजूबाई म्हणाली, मंजूला एक बाई म्हणाली, मग आम्ही सर्व्हिस करतो, मग पेन्शन नको का आम्हाला, आमचा हक्क आहे. आता ही मूर्ख बाई काहीच माहीत नसताना आणि सारासार विचार न करताना नुसती हक्क दाखवत होती. सेम मनीषासारखी वाटली तिला ती बाई. सर्व्हिसला लागली ती पण फुकट, आणि आता हिला पेन्शनवर हक्क दाखवायचा होता. मंजूसारखी कष्ट करून सर्व्हिसला लागली असती तर मानलं असतं तिला. हिला वर्गात जायला 10 मिनिटे लागायची, 30 मिनिटातली 15 मिनिटं शिकवायची, नाहीतर गेल्या गेल्या बसायची, हळूहळू जिने चढायची. एकही पोरगं तिला ऐकत नव्हतं. तिथं शिकवताना तिच्या तोंडातनं आवाज येत नव्हता आणि पेन्शन मागताना मात्र लय ओरडायची आणि पेन्शनची हकदार बनू बघत होती. कधीतरी अंग झाडून शिकवलं असल असं वाटलंच नाही तिनं. आणि 60% असेच होते प्रत्येक शाळेत लोक. पॅशन म्हणून मनापासून काम करत नव्हते फक्त आणि फक्त पैशासाठी काम करायचं. आणि आज तर काय होता म्हणे, थाळीनाद होता. आज आंदोलनाचा 8वा दिवस होता. सरकारला जाग यावी म्हणून चौकामध्ये थाळी वाजवत होते. मंजू एकटीच नवीन लोकांपैकी शाळेत होती. तिला अजूनही मोर्चामध्ये ये असं म्हटलं जायचं आणि अक्षरशः यांचं ताट पंचपक्वानाने भरलेलं असताना सुद्धा चौकामध्ये यांनी सरकारविरोधात ताटं वाजवली. आणि काय हे, ही माणसं शिकलेली असून सुद्धा किती वेड्यासारखी करतात.
मंजू तर म्हणाली, मला अजिबात पेन्शन नको, जगते की मरते माहीत नाही, आणि जरी जगली तरी मी आहे त्यात समाधानी आहे. म्हाताऱ्यापणी सगळा संसार संपल्यावर, सगळ्या जबाबदाऱ्या संपल्यावर कशाला पाहिजे पैसा? लेका सुनांच्या हातात सगळं गेल्यावर कशाला पैसा हवा? पुन्हा नातवाचा संसार करून द्यायचा का? आपली मुलं शिकवून त्यांच्या पायावर उभा केली की आपला संसार संपला. आणि मंजू म्हणाली, तरी बरं, मेल्यावर काही सोबत घेऊन जाता येत नाही. जर तसं असतं ना तर या लोकांनी काय केलं असतं कुणास ठाऊक. आणि तीच बाई पुन्हा म्हणाली, मग जर आम्ही आंदोलन केलं, सगळ्याला पेन्शन मिळाली तर तुला पण मिळेलच की आपोआप. म्हणजे तू आयती पेन्शन घेणार का आम्ही आंदोलन केल्यावर? आणि मंजू म्हणाली, मला सोडून जर सरकार तुला एकटीला पेन्शन देत असेल तर खुशाल घे गं बाई, ऑल the best. आणि कशाचं काय, 9व्या दिवशी आल्या बोंबलत परत. यांना कोण पेन्शन देतं? आंदोलनाचा अभ्यास करायचा नाही, कुणाच्या पाठीमागं आपण उभा आहे बघायचं नाही, यांचे म्होरकेच गेले पळून आणि हे निराधार झाले, आले बोंबलत माघारी शाळेत 10व्या दिवशी. उगीच पळायचं इतरांच्या पाठीमागं. पण मंजू अजिबात जागची हल्ली नव्हती. तिला माहीत होतं तिला दुसऱ्याला फॉलो करायला जमत नाही. आणि शाळेत आल्यावर उगीचच म्हणाल्या, काही झालं नाही तो भाग वेगळा, पण आम्ही बाई खूप एन्जॉय केला, ज्यूस पिलो, लस्सी पिलो, असं केलं तसं केलं, एकमेकींना भेटलो. यांना शाळांना नकोच वाटायची, नुसता एन्जॉय करायला हवा आणि या मूर्ख बायकांपासून दूर राहिलेला बरं असं तिला वाटलं. आंदोलनाच्या नावाखाली एन्जॉय करायला जाणाऱ्यांचं कान कान हाणू वाटलं मंजूला. नालायक लोक इथं मुलांचं शैक्षणिक नुकसान करून तिकडे जाऊन एन्जॉय करतात का? आणि स्वतःच्या मुलांना 50-50 हजाराची मनी ऑर्डर करतात आणि चांगलं शिक बरं का असं म्हणतात. तो देव यांना माफ तरी करेल का? आणि काही काही जणी तर आंदोलनाच्या नावाखाली फिरायला जात होत्या पठारावर आणि धबधब्यावर. आणि अशी ही मंजू पाण्यावर टाकलेल्या तेलाचा थेंब जसा वेगळा असतो तशी पूर्ण वेगळी होती, पण कुणालाही घाबरत नव्हती, सडेतोड बोलायची. आंदोलन संपलं, सगळा घाशा गुंडाळला आणि शेवटी मंजूचंच खरं झालं. बसा बोंबलत, पेन्शन मिळाली नाही, आंदोलन वाया गेलं. मग आज प्रार्थनेला मंजूचे पाय दुखायला लागले आणि ती थोडीशी बसली आणि ती बसली म्हणून आणखीन दोघी तिघी बसल्या. विजयला हे आवडलं नाही, त्यानं स्टेजवरून सगळं बघितलं आणि त्यानं तिला फोन करून केबिनमध्ये बोलवून घेतली आणि म्हणाला, का बसलीस? तुझ्यामुळे सगळ्या बसल्या आणि मला काही बोलता आलं नाही. पुन्हा बसलीस तर बघ, तुला बोलणी खावी लागतील माझी. आणि चिडून ती म्हणाली, माझे पाय दुखतात, माझे पाय नाजूक आहेत, तुम्हाला माहीत नाही का? आणि तो म्हणाला, तो तुझा प्रॉब्लेम आहे, पण शाळेत आल्यावर सगळ्यांना समान रूल. आणि तिनं तोंड वाकडं केलं आणि निघून गेली आणि संध्याकाळी सुद्धा रुसूनच झोपली आणि त्यानं तिचे पाय चेपायला सुरुवात केली.